पाथर्डी तालुक्यातील निवडुंगी येथील हुशाई वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अज्ञात व्यक्तीनं मोठं नुकसान करून विद्यार्थ्यांचे स्वच्छतागृह, शाळेच्या आवारातील झाडे, पाण्याची टाकी आणि पाईप यासह अन्य साहित्याची मोडतोड केली आहे. दगडानं स्वच्छतागृह फोडलं आहे. या विकृत गुन्हेगाराचा त्वरित शोध लावावा अशी मागणी पालकांनी केली. कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावरील निवडुंग गावच्या हद्दीत बस थांब्यापासून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर हुशाई वस्ती असून पहिली ते चौथीपर्यंत सुमारे पंचवीस ते तीस विद्यार्थी येथे शिक्षण घेत असतात. गेल्या एकोणीस मे पासून आजपर्यंत येथील शाळेत अज्ञात इसमानं कोणतंही कारण नसताना अत्यंत परिश्रमपूर्वक उभारलेले आणि लोकवर्गणीतून नावारूपाला आलेले शाळेचे मुख्य साहित्य मोडतोड करून टाकले आहे. मुलांना पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यात आली होती, त्याचंही नुकसान करून पाईप नळाच्या तोट्या, नळ याचंही नुकसान केले. स्वच्छतागृहातील पाईप तोडले असून स्वच्छतागृहातील भांडे दगड विटा टाकून फोडले आहे. शाळेतील झाडांचे नुकसान करून त्याभोवती असलेल्या विटा उखडून टाकल्या असून अशा प्रकारे नुकसान करत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीनं अगदी मनोरुग्णासारखं हे कृत्य केलंय. सकाळी हा प्रकार लक्षात येताच सरपंच वैभव देशमुख यांनी मुख्याध्यापक चांगदेव चौधरी यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांनी पाहणी करून पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवला आहे. अशा प्रकारे शाळेचं नुकसान झालंय हे सांगताना सुद्धा मुख्याध्यापकांना भावना अनावर झाल्या. ग्रामीण भागामध्ये पालकांशी अत्यंत सलोख्याचे संबंध ठेवून सार्वजनिक योगदानातून सोयीसुविधांची उभारणी करावी लागते. अशा पद्धतीनं प्रयत्नपूर्वक अत्यंत सुंदर अशा उभारलेल्या शाळेचं पूर्णतः नुकसान करत विकृत गुन्हेगारानं विद्यार्थ्यांना बसण्यासाठी शाळा नीटनेटकी ठेवलेली नाही. गावामध्ये हा प्रकार कळताच प्रत्येकानं हळहळ व्यक्त करत आरोपीचा शोध घेऊन त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मुख्याध्यापक हुशाई जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हुशाई वस्ती. आज रोजी सकाळी साधारण साडेनऊच्या दरम्यान मला माननीय सरपंच महोदयाचा फोन आला. शाळेत काही कामानिमित्त ते शाळेत गेले असता त्यांच्या असं निदर्शनास आलं की बाबा शाळेची थोडीशी नासधूस केलेली आहे. मी स्वतः लगेच तात्काळ पाथर्डी इथून शाळेत गेलो असता शालेची शालेय परिसरामध्ये जे झाडं आहेत ते झाडं तोडून टाकलेले दिसले, विटा काढून टाकलेले दिसले. शाळेची एक खिडकी, ती खिडकी खोलून आतमध्ये थोडेसे दगड टाकलेले दिसले. शाळेचं ग्रामपंचायतीमार्फत आता नव्याने दुरुस्ती केली होती आपल्या स्वच्छतागृहाची, तर ती सगळी जी दुरुस्ती, ते सगळे पाईप, ते कॉक, शा स्वच्छतागृहाचे भांडे सगळे तोडून टाकलेले दिसून आलं. याचबरोबर झाडांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. नुकसान कुणी केलं याच्या संदर्भात कल्पना नाही, मात्र शाळा व्यवस्थापन समितीमार्फत माननीय अध्यक्ष, शाळेचे उपाध्यापक, माननीय ग्रामपंचायत सदस्य आम्ही सगळेजण पोलीस स्टेशनला येऊन रीतसर या ठिकाणी कंप्लेंट दिलेली आहे. पुढील पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.